पैठण विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार विलास भुमरे हे पैठण विधानसभा मतदारसंघातील दररोज 20हून अधिक गावांना प्रत्यक्ष भेटी देऊन प्रचार करत आहेत. गाव भेटी दौऱ्यात शेतीच्या बांधावरून थेट तांडा वस्तीवर मतदारांच्या गाठीभेटीवर भर देत त्यांनी दुचाकीवरून प्रचार फेरी काढून धनुष्यबाण या निशाणीचे बटन दाबून प्रचंड मताधिक्याने मतदान करण्याची विनंती मतदारांना केली आहे.
थापटी एकतुनी, एकतुनी तांडा, देवगाव, देवगाव तांडा, रजापूर, हिरापूर, घारेगाव, पिंपरी, ब्रह्मणगाव, ब्रह्मणगाव तांडा, गेवराई, मर्दा, कडेठाण खुर्द, बुद्रुक, रांजणगाव या ठिकाणी प्रत्यक्ष भेटी देऊन उमेदवार विलास भुमरे यांनी मतदारांचे आशीर्वाद घेत मतदान करण्याची विनंती केली. हजारो कार्यकर्त्यांसह जोरदार शक्ती प्रदर्शन करत ही विधानसभा आपणच जिंकणार असल्याचा ठाम निर्धार यावेळी विलास भुमरे यांनी व्यक्त केला. आपल्याला पैठण विधानसभा मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त मताधिक्य मिळवून हा भगवा डोलाने फडकवला पाहिजे असे आवाहन यावेळी त्यांनी केले. ही निवडणूक आपल्या अस्तित्वाची आहे. आपल्या कार्यकर्त्यांमध्ये प्रत्येकाचा समन्वय असला तर येणाऱ्या काळात शेतकरी, कामगार, कष्टकरी, व्यापारी, युवकांच्या सर्वांगीण विकासासाठी मी आत्मविश्वासाने आणि प्रामाणिकपणे काम करेल असा विश्वास महायुतीचे उमेदवार विलास भुमरे यांनी व्यक्त केला. या गावभेट दौऱ्याप्रसंगी भाजपा सरचिटणीस तुषार शिसोदे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सचिव अप्पासाहेब निर्मळ, एकनाथ गवळी, शिवसेना जिल्हा प्रमुख किशोर चौधरी, शिवसेना उपजिल्हा प्रमुख विनोद बोंबले, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष भाऊसाहेब टरमळे, शिवाजी भालसिंग, गोरख चव्हाण, बाजीराव राठोड यांच्यासह गावातील शिवसेना महायुतीचे प्रमुख पदाधिकारी, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, कार्यकर्ते तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. Gautam Bankar, MCN news, Paithan.